मध्ये सकाळी जन्मस्थळावरती सर्व प्रमुख अतिथींनी महाराज साहेबांना, शाहू महाराजांना अभिवादन करून या जयंती दिनाची सुरुवात झाली आणि पूर्ण जिल्हाभरामध्ये एक मोठ्या स्वरूपात शाहू महाराजांच्या विचाराचा प्रसार, विचाराचं आपण विचाराचं वाचन वगैरे करून ही जयंती आपण सर्व शाळांमध्ये, शासकीय संस्थांमध्ये साजरी करत आहे. आजचा प्रत्येक वर्षाचा आपला जो महत्त्वाचा कार्यक्रम असतो, राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट कोल्हापूरच्या राजर्षी शाहू पुरस्काराचं वितरण, हा जो कोल्हापूरचा एक संस्थात्मक कार्यक्रम झालेला आहे, त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आणि व्यासपीठावरती आजचे सत्कारमूर्ती आणि आजचे पुरस्कार्थी डॉक्टर जब्बार पटेल सर उपस्थित आहेत. व्यासपीठावरती माननीय पालकमंत्री महोदय उपस्थित आहेत, माननीय शाहू महाराज महोदय उपस्थित आहेत. व्यासपीठावरती पोलीस अधीक्षक, सी ओ जिल्हा परिषद, डी एस ओ मॅडम, आमच्या ट्रस्टचे ट्रस्टला मार्गदर्शन करणारे doctor Jaysingrao Pawar sir, doctor Chausalkar sir आणि ट्रस्टचे काम करणारे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शाहूप्रेमी, सर्वप्रथम ट्रस्टच्या वतीने मी आपल्या सर्वांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि सर्व कोल्हापूरवासियांच्या वतीने आजचे पुरस्कार्थी डॉक्टर जब्बार पटेल सरांनी पुरस्कार स्वीकारला आणि पुरस्कारासाठी कोल्हापूरमध्ये आपण आला, याबद्दल सर्व कोल्हापूरवासियांच्या वतीने आणि सर्व शाहूप्रेमींच्या वतीने आपलं स्वागत आणि आभार आणि अभिनंदन करतो. राजर्षी शाहू छत्रपती महाराजांच्या अद्वितीय कार्याचे स्मरण व्हावे, त्यांचे कार्य व विचार याला अनुसरून अनेक उपक्रम घेण्यात यावेत, यासाठी राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टची स्थापना संबंध कोल्हापूरच्या जनतेच्या योगदानातून राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मशताब्दीच्या सांगता समारंभावर्षी ट्रस्टची नोंदणी झाली आणि त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये राजर्षी शाहू छत्रपती स्मारक भवनाचे उद्घाटन झाले. या स्मारकाच्या वतीने या वास्तूच्या वास्तूमध्ये वेगवेगळे शाहू महाराजांचे विचार आहेत, सामाजिक प्रबोधनाची कार्य आहेत आणि वेगवेगळ्या विचारांचं जतन आणि प्रसार करण्याचं अद्वितीय काम हे मागच्या जवळपास चार दशकापेक्षा जास्त कालावधीपासून केलं जात आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून शाहू महाराजांच्या जयंतीदिनी समाज प्रबोधन, साहित्य, कला, संस्कृती, संगीत, क्रीडा इत्यादी क्षेत्रात दीर्घकाळ उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थांना राजर्षी शाहू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये आपण एकोणचाळीसावा शाहू पुरस्कार प्रदान करणार आहे. पहिल्या वर्षी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी आप चौऱ्याऐंशीला आपण भाई माधवराव बागल यांना पुरस्कार दिला. त्यानंतर चित्रपती व्ही शांताराम आहेत, शाहीर विशारद पिराजीराव सरनाईक आहेत, डॉक्टर बाबा आढाव आहेत, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी आहेत, श्रीमती आशा भोसले आहेत, प्राध्यापक एन डी पाटील आहेत, माननीय शरद पवार सर आहेत, डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर आहेत, माननीय अण्णा हजारे, प्राध्यापक पुष्पा भावे असे सर्व ज्येष्ठ व्यक्तींना, सर्व प्रमुख व्यक्तींना आपण हा पुरस्कार दिला. मागच्या वर्षी माननीय श्री पन्नालाल सुराणा यांना आपण पुरस्कार दिला आणि आज डॉक्टर जब्बार पटेल सरांना आपण पुरस्कार देणार आहे. डॉक्टर जब्बार पटेल सरांचं जर कर्तृत्व बघितलं, त्यांचं कार्य बघितलं तर असं म्हणावं लागेल की एकाच आयुष्यामध्ये अनेक आयुष्य जगणं आणि एकाच आयुष्यामध्ये मोठं कार्य करणं जे कमीत कमी लोकांना जमतं, अशा लोकांमधलं डॉक्टर जब्बार पटेल सरांचं कार्य आहे. आपण जे चित्रपट पाहतो, सिंहासन चित्रपट असेल, सामना चित्रपट असेल, एक होता विदूषक चित्रपट असेल, उंबरठा चित्रपट असेल, मुक्ता चित्रपट असेल, या प्रत्येक चित्रपटातून एक नाविन्यपूर्ण संदेश देण्याचा, एक नवीन नवीन दाखवण्याचा आणि एक उच्चतम कलाकृती marathi चित्रपट सृष्टीला आणि या सर्व आपल्या देशभरातील या कला क्षेत्राला देण्याचं कार्य डॉक्टर जब्बार पटेल सरांनी केलेलं आहे. नाट्यक्षेत्रामध्ये सुद्धा डॉक्टर जब्बार पटेल सरांनी जे काही प्रयोग आपल्याला दिलेले आहेत ते दुर्मिळ किंवा एकमेव किंवा युनिक कलाकृती आपल्याला म्हणावी लागतील. तशा कलाकृती अजूनही झालेल्या नाहीत आणि अजूनही होणे नाही असं आपल्याला ह्या कलाकृतींसाठी म्हणावं लागेल. सखाराम बाइंडर असेल किंवा घाशीराम कोतवाल असेल, या सर्व कलाकृती या अजरामर कलाकृती आहेत आणि या इतिहासामध्ये एकमेव द्वितीय अशा कलाकृती म्हणून या नोंदवल्या गेलेल्या कलाकृती आणि असे हे सर्व प्रयोग आहेत. जेव्हा पटेल सरांचे व्हिडिओज आम्ही यूट्यूबवरती बघतो तेव्हा पटेल सरांनी कार्य किती महान कार्य केलेलं आहे आणि ते कधी कधी त्यांनी कार्य करून ठेवलेलं आहे हाच आम्हाला प्रश्न पडतो. आणि त्यांच्या कार्यातून पुढच्या पिढीला, फक्त कलाक्षेत्रातीलच पिढी नाही तर प्रत्येक क्षेत्रातील, समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुण पिढीला एक मोठा आदर्श आणि एक मोठी प्रेरणा सरांच्या कार्यातून मिळत आहे. आणि ट्रस्टचं आम्ही हे भाग्य समजतो की डॉक्टर जब्बार पटेल सरांसारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला आम्हाला पुरस्काराने सन्मानित करता येत आहे. आणि आज आपल्या ट्रस्टच्या स्मारकाच्या वास्तूमध्ये पटेल सरांचे विचारसुद्धा आपल्याला ऐकता येणार आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी जे काही विचार दिले, राजर्षी शाहू महाराजांनी जी काही सूत्र ठरवून दिले त्यावरती कोल्हापूर जिल्ह्याचं प्रशासन असेल, इवन maharashtra शासन, भारत सरकारचं जे शासन, ह्या सर्व ठिकाणी शासनामध्ये संविधानामध्ये जी काही मूलतत्व आलेले आहेत त्याची सर्व पेरणी राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये केलेली होती. आणि आजचं जे कोल्हापूर आहे, कोल्हापूरमधली कोणतीही वास्तू असेल, कोल्हापूरमधील कोणतीही गोष्ट असेल किंवा कोल्हापूरमध्ये आता घडणारी कोणतीही गोष्ट असेल, त्या सर्वमध्ये राजर्षी शाहू महाराजांचा संस्कार दडलेला आहे, राजर्षी शाहू महाराजांचा विचार आहे आणि त्या विचारावरतीच आपण यापुढेही चालणार आहे. आणि जिल्हाधिकारी म्हणून मी भाग्य समजतो की राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टचं पदसिद्ध अध्यक्ष म्हणूनही मला काम करता येतं आणि ज्या वास्तूमध्ये मी काम करतो त्या वास्तूमध्ये राजर्षी शाहू महाराजांचे एक अजरामर असं शिल्प आहे. ते शिल्प पाहून रोज आम्हाला कार्य करता येतं आणि शाहू महाराजांनी जे विचार दिलेले आहेत त्यानुसार कार्य करण्याची आम्हाला त्यामधून प्रेरणा मिळते.
तर या पद्धतीने जे राजर्षी शाहू महाराजांचं कार्य आहे त्याचं पुढच्या पिढीमध्ये प्रसार करण्याचं काम ट्रस्टमधून ट्रस्टच्या वतीने केलं जात आहे. जवळपास चार दशकापेक्षा जास्त कालावधी ट्रस्टला झालेला आहे आणि दोन हजार अकरा साली आपण ट्रस्टचं नूतनीकरण केलेलं होतं. राजर्षी शाहू महाराजांचं सुवर्ण महोत्सवी जयंती वर्षाचं हे सरतं वर्ष आहे आणि या वर्षामध्ये ट्रस्टने आपल्या ह्या शाहू स्मारक ट्रस्टच्या वास्तूचं नूतनीकरण करण्याचा एक मानस व्यक्त केलेला आहे. या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी महोदयांना सुद्धा आपण काही योगदान देण्यासाठी आवाहन केलेलं आहे. माननीय पालकमंत्री महोदय आज व्यासपीठावरती उपस्थित आहे. माननीय पालकमंत्री महोदयांना सुद्धा सर्व शाहू प्रेमींच्या वतीने आणि ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून मी ट्रस्टच्या इमारतीच्या नूतनीकरणासाठी काही मदत देण्यासाठी विनंती करणार आहे. आणि यासोबतच आपले ट्रस्टची वास्तू आणि ट्रस्टची सर्व स्थापना आहे ती लोकांच्या सहभागातून आणि सर्व शाहूप्रेमींच्या सहकार्यातून झालेली आहे. त्यामुळे हे शाहू महाराजांचं एकशे एक्कावन्नव्या जयंतीच्या वर्षी आम्ही ट्रस्टच्या वतीने, ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून आमच्या ट्रस्टमध्ये जो काही आमचा निर्णय झालेला आहे त्यानुसार सर्व शाहूप्रेमींना रुपये एकशे एक्कावन्नपासून पाचशे एक्कावन्न, एक हजार एक्कावन्न, पाच हजार एकशे एक्कावन्न अशा चढत्या क्रमाने आपणाला जे काही ट्रस्टला योगदान देणं शक्य असेल ते आपण द्यावं, असं सुद्धा आव्हान आम्ही या एकशे एक्कावन्नव्या जयंतीच्या वर्षी करणार आहे. आणि ह्या वर्षभरामध्ये ट्रस्टच्या वास्तूचं नूतनीकरण करणं आहे, ट्रस्टच्या वास्तूला आधुनिक बनवणं आहे आणि राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचा प्रसार करण्यासाठी अजून नवीन नवीन उपक्रम हाती घेऊन महाराजांचा विचार फक्त कोल्हापूरमध्ये नाही तर पूर्ण देशभरामध्ये प्रसार करण्याचं एक कार्य ट्रस्टनं करण्याचं योजलेलं आहे. तर या सर्व कार्यामध्ये आपल्या सर्व शाहूप्रेमींचं सहकार्य मिळावं ही एक मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आपण सर्व शाहूप्रेमी उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं परत एकदा आभार व्यक्त करतो. पुरस्कार स्वीकारून डॉक्टर जब्बार पटेल सरांनी आम्हाला मोठा सन्मान दिला, त्याबद्दल जब्बार पटेल सरांचं परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला वेळ दिल्याबद्दल माननीय पालकमंत्री महोदय, माननीय खासदार महोदय, शाहू महाराज महोदय यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो. सर्व व्यासपीठावरील उपस्थितांचा आभार व्यक्त करून माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.